राज्यात एकोणतीस महापालिकांच्या रणधुमाळीसोबतच आता जिल्हा परिषद आणि त्याचबरोबर पंचायत समिती निवडणुकांचं बिगुल वाजणार आहे. पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा न ओलांडणाऱ्या संस्थांच्या निवडणुकांची घोषणा याच आठवड्यात होण्याची शक्यता आहे. एकतीस जानेवारीपूर्वी निवडणुका घ्यायचे न्यायालयाचे निर्देश आहेत आणि एकवीस जानेवारीच्या सुनावणीनंतर उर्वरित जागांबाबत निर्णय होईल. सध्या प्रशासकीय यंत्रणा महापालिका कामांमध्ये व्यस्त आहे आणि या निवडणुका त्यानंतरच घेतल्या जातील अशीही शक्यता आहे. पन्नास टक्क्यांच्या आत आरक्षण असलेल्या जिल्हा परिषदा कुठल्या आहेत आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया.
या झेडपींमध्ये होणार निवडणुका: लातूर, छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, सातारा, सांगली, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग.
नंदुरबारमध्ये शंभर टक्के, पालघरमध्ये त्र्याण्णव टक्के, गडचिरोलीमध्ये अठ्ठ्याहत्तर टक्के, नाशिकात एकाहत्तर टक्के तर धुळ्यामध्ये त्र्याहत्तर टक्के, अमरावती सहासष्ट टक्के, चंद्रपूर त्रेसष्ट टक्के, यवतमाळ एकोणसाठ टक्के, नागपूर सत्तावन्न तर अकोला अठ्ठावन्न टक्के, ठाणे सत्तावन्न टक्के, गोंदिया सत्तावन्न टक्के, वाशिम छप्पन्न टक्के, नांदेड पण छप्पन्न तर हिंगोली चोपन्न टक्के, त्याचबरोबर वर्धा चोपन्न टक्के, जळगावही चोपन्न टक्के, बुलढाणा बावन्न टक्के, भंडारा आणि लातूर सुद्धा बावन्न टक्के.